आपल्या दीदीची डोहाळे जेवणाची तारीख ठरली आहे. तारीख ठरली. हा रुमाल केलाय दीदीने वटी घेण्यासाठी.
चांगलेच होणार हा विचार सतत मनात ठेवावा. यामुळे आत्मविश्वास तर वाढतोच आणि येणारा प्रत्येक क्षण आनंदी होतो. किंमत करा ज्यांची ते जे तुमच्यावर निस्वार्थपणे स्नेह करतात, कारण जगात काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आहे रविवार आणि मला आवरायचं आहे घरातलं. आता काल दीदी आली. आपल्या दीदीची डोहाळे जेवणाची तारीख ठरली आहे. तारीख ठरली आहे काल आणि डोहाळे जेवण आहे उद्या, त्यामुळे खूपच घाई गडबड झाली आहे. मला घरातलं थोडंसं आवरायचं आहे. तर चला आता घर आवरते, बाकीचे जेवण वगैरे सगळं झालंय. तसं आपलं घर आवरलेलंच आहे, परंतु थोडासा हात मारावं म्हटलं, कारण श्रावण महिन्यात आपण आवरलेलंच होतं लागला तेव्हाच, तरी पण आता थोडंसं आवरू आणि मग उद्या तयारी करूया. जेवण वगैरे बाकीचं घरातलं काम आवरलंय. तर आता काय झालंय, तशी डोहाळे जेवण करायचंच होतं, त्यासाठी साडी ब्लाऊज सगळंच आधी तयार करून ठेवलंय तिने. आणि तिने एक छानसा रुमाल पण केलाय, तो पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आता आवरूया घरातला आधी आणि त्यानंतर थोडंसं बाहेरचं आवरायचंय. तर पहा आता हॉल आपण सगळा मोकळा करून घेतलाय, हॉल आवरायचाय. पावसाचे दिवस असल्यामुळे मी इथलं सगळं काही काढलंय आणि आतमध्ये बेडमध्ये नेऊन टाकलंय, कारण कसं म्हटलं जास्त जर पाऊस आला तर आपल्याला घरात पण आपले माणसं बसले पाहिजेत, त्यासाठी सगळं मागं नेऊन टाकलंय. ते पण तिथं जिन्याखाली खुर्च्या ठेवल्यात सोफ्याच्या, सोफा वगैरे सगळं बेडमध्ये नेऊन ठेवलंय, कारण आता पावसाचे दिवस. त्यानंतर पहा हा जो सोफा कंबाईन बेड आहे हा ह्या रूममध्ये ठेवला, इकडं ह्या बेडमध्ये. त्यानंतर सोफा ह्या बेडमध्ये आणून ठेवला आहे. आता कपडे धुतलेले आहेत त्यामुळे त्याचे कवर मला घालायचे आहेत अजून, ते काही घातलेले नाहीत. सोफा वगैरे सगळं हलवलं, त्याच्यामुळं धूळ भरपूर झालेली होती खाली, त्याच्यामुळं मग सगळं काही वरून झटकून घेतलं आणि स्वच्छ असं झाडून घेतलं. फरशा पण पुसावं लागतं, परंतु म्हटलं आता एक अर्धी जाळी असली तर ती सगळी काढून घ्यावी आणि नंतर मग झाडून घ्यावं. कसं आहे, आपण कसं कोणतं पण शुभ कार्य काढायला गेलं की आपल्या घराची स सगळ्यात आधी स्वच्छता गरजेची असते. त्यामुळे म्हटलं चला आता आपला हॉल वगैरे सगळं म्हणजे सगळं घरच मी झटकून काढलं. सगळे घरं झटकून झाले, त्यानंतर झाडून घ्यायला सुरुवात केली. अजून फरशी पण मला पुसायची आहे.
या पाहिजे इथं सोफा कंबाईन बेड होता आपला, तो मी मागं नेलाय. त्यानंतर इकडचा सोफा पण काढून घेतलाय. तर पहा हा रुमाल केलाय दीदीने वटी घेण्यासाठी, मस्त असा रुमाल तयार केलाय.
सगळी माझी झाडलोट वगैरे करून झाली, फरशा पण पुसून झाल्या. तोपर्यंत आली आई. हा आहे चुलत भाऊ माझा, तो आला होता आईला घेऊन. रक्षाबंधन कालच झाला असल्यामुळे त्याला पण राखी बांधली मी. ते आल्यानंतर आमचं चहा पाणी झालं, थोडा वेळ बसलो. त्यानंतर आता आम्हाला आवरायचं होतं बाहेर. मी थोडे कपडे भिजायला टाकले होते, ते आई लगेच लागली धुवायला आणि मी पण इथं सगळं पोर्च वगैरे सगळं काही धुवून काढत आहे.
आईला म्हटलं होतं
तू काहीच नको करू बस, पण ती म्हटली नको तू एकटी कधी करायची, म्हणून ती पण मला सगळं काही काम आवरू लागली.
हा
बबलूने आणि मी सगळा पोर्च सगळं काही बाहेरचं सगळं काही स्वच्छ धुवून घेतलं. आणि मग आईने जेवढे कपडे राहिले होते माझे तेवढे सगळे धुवून टाकले. सोफा कवर आणि ते येतं त्यात, बाकी दुसरं काय नव्हतं. सोफा कवर धुवून टाकले मी. आणि थोड्याशा पायपुसण्या होत्या त्या भिजू घातलेल्या होत्या. म्हटलं कसं बाकीचं सगळं काम आवरूस तर ते भिजन आणि मग पटकन धुवून टाकता येते. मशीनला लावलं तरी चाललं असतं, परंतु ती म्हटली आता नको लावू मशीनला, मी हाताने धुते.
हा एवढा थोडाफार.
गडी पडले.
पाणी आणू का ताई? हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताई आई आली आहे, आई आली आहे दीदीच्या डोहाळे जेवणासाठी. तर चला आता दीदी गेली आहे बाहेर, तिला काढायची मेहंदी.
चल तर पहा, आमची झाली आहे डोहाळे जेवणाची तयारी. तर आता मेहंदी काढून येते, तिला सोडून त्यानंतर स्वयंपाक बनवायचा आहे.
दीदीला मेहंदी काढण्यासाठी सोडलं, कारण बाहेर पाऊस चाललेला होता. म्हटलं नको एकटीला लावायला, आणि थोडासा अंधार पण पडायला लागलेला होता, त्यामुळे तिला सोडवायला गेले मेहंदी काढण्यासाठी आणि सोडून नंतर माघारी आले आणि लागले स्वयंपाकाला. तोपर्यंत आईने भाजी वगैरे सगळं काही निसून ठेवलेलं होतं, लसूण सोलून ठेवलेला होता.
तरी मला गोळी काकाची होती ती आणली.
मी आल्यानंतर फक्त फोडणी टाकली आणि चपाती करून घेतली.
बापूनी फोन नाही उचलला बाई सकाळी.
नाही. त्याला
तुझ्यासाठी पातळ करायची.
बारक्या ना काय वाटत त्याला माहिती इकडे गाड्याच नाही म्हणलं. नाही नाही, त्या दिवशी आल्यावर परत आता काय असं राहू येत असतं तर बोल. नाही करीत करीत टाकतो नाही करीत करीत तरी मी नाही करीत कोणी. नाही करीत करीत नाही करीत बापा नाही करीत कुंभार नाही करीत कोण नाही बंद करून टाकलं. संग संग बंद करून फोन नंबर ठेवत जाते.
हं? रंजना. काय? हं.
फोन करा त्या पाहुण्याच्या बायकोला, बा पाहुण्याला करा मग तुमचं सांग.
तर पहा आता संध्याकाळी स्वयंपाक वगैरे सगळं झालं, जेवलो, त्यानंतर झोपलो. खूप दमलो होतो दिवसभर काम करून. तर आता हा दिवस आहे दुसरा. सकाळी उठलं, झाडून वगैरे सगळं पारुसं काढून घेतलं, त्यानंतर आंघोळ वगैरे झाली. आता म्हटलं पहिले फुलं घेऊन जावेत, देवपूजेला फुलं लागतील. आज सोमवार पण होता, अभिषेक पण होता. सोमवार असल्यामुळे आज अभिषेक पण करायचा होता. त्यामुळे म्हणलं आता चला पहिले फुलं घेऊन जावेत आणि त्यानंतर मग आपली देवपूजा वगैरे सगळं करून घ्यावं. आणि आता आजच डोहाळे जेवण आहे, कारण ठरलंच दोन दिवसात, त्यामुळे खूप घाई झाली होती. व्हिडिओ पण जास्त करायला जमलं नाही, पण म्हटलं चला आता सगळंच होऊन जाईल. तर पहा आता इथं माझी पांढरी जास्वंद आहे, गुलाबी जास्वंद आहे आणि झेंडूचे झाड आहे. परंतु अजून झेंडूच्या झाडांना काही फुलं येईनात, पण जास्वंदीला दोन्ही पण भरपूर फुलं लागलात लागतात. गुलाबी जास्वंदीला भरपूर आहेत आणि पांढरीला पण आता लागतात, रोजचे चार पाच असे फुलं निघतात. आणि ही आहे लाल जास्वंद, म्हणजे आपली गावरान जास्वंद.
हिचं फूल पण मोठं आहे आणि आता हिला पण भरपूर असे फुलं यायला लाग लागलेत. कटिंग केलेलं होतं मी यांना ना, तर आता भरपूर फुलं येतात. जवळजवळ बरेच दोन तीन महिने मला याला फुलंच आले नाहीत, कारण सगळं कट करून टाकलेलं होतं मी झाडांना. आता भरपूर फुलं निघायला लागलेत. आणि तिकडची जी गुलाबी जास्वंद आहे तिचं फूल छोटं आहे आणि खूप सुंदर आहे. देवापुढं म्हणजे देवाला वाहायला पण छान वाटतं. फुलं घरात आणून ठेवले. त्यानंतर मला करायचा होता स्वयंपाक, कारण साहेबांना जायचं होतं शाळेत. म्हणलं आता त्यांचं आधी उरकून द्यावं आणि त्यानंतर देवपूजा करावी.
व्यवस्थित सगळं तिथं घेऊन ठेवा.
Okay done.
आणि काय अडचण आली तर सांगा.
लवकर या,
आणि लवकर या, लवकर येतो पाच वाजेपर्यंत.
पाच नका वाजू.
इथं काय आहे माझं पाच वाजेपर्यंत.
साहेबांना वाटं लावलं. दीदी म्हणली मी देवपूजा करते, तू बाकीचं आवर. दीदीने केली देवपूजा आणि इथं आई घासते भांडे आणि मी आवरते घरातलं. फरशी, खिडक्या सगळं जिना वगैरे सगळं काही मला पुसून घ्यायचं होतं. त्याला वेळ पण भरपूर लागणार होता, त्याच्यामुळे म्हटलं चला आता त्यांनी बाहेरचं दोघींनी काम केलं, त्यानंतर मग मी घरातलं आवरून घेतलं.
माझं करते ना.
किती राहिलं?
थोडस राहिलं, एवढं झालं की झालं.
तर पहा आता तिथं दिदीने केली देवपूजा. त्यानंतर तिची थोडीशी मेहंदी राहिली होती मागच्या हातावर काढायची, ती काढत होती. आणि नंतर मग मी काय केलं, उमरा लेपन वगैरे सगळं काही करून घेतलं. आणि त्यानंतर आज सोमवार होता, त्या त्याच्यामुळे मला रुद्राभिषेक पण करायचा होता. घरातले सगळं काम आवरले होतं, सगळी स्वच्छता झालेली होती. ही वेळ होती दुपारची, एक दीड वाजले होते. तर म्हटलं आता चला पाहुणे यायच्या आधी आपली रुद्राभिषेक सेवा पण करून घ्यावी, कारण या सेवेला जवळजवळ एक तास लागतो. म्हटलं चला आता ती पण करून घ्यावी, कारण मागच्या दोन सोमवार माझी सेवाच झाली नाही. पहिल्या सोमवारी आम्ही गेलो सिद्धेश्वराला, त्यामुळे ती पण सेवा माझी त्या दिवशी राहिली आणि त्यानंतर दुसऱ्या सोमवारी पण मला अडचण असल्यामुळे सेवा झाली नाही, म्हणून आज मी एवढ्या घाईघाईत सेवा करून घेतली.
त्रिकाल आत्मा रंकिले अनंतार्क डोळे, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन लोणे अचेतनाने जागुनी उरला, करीत तिथे रंगे त्यांना भासून न दिसला.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.